महाराष्ट्रात स्थानिक निवडणुकांची रणधुमाळी सुरू. महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची रणधुमाळी. महाराष्ट्रात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे राजकीय वातावरण तापले आहे. राज्य निवडणूक आयोगाने टप्प्याटप्प्याने या निवडणुका घेण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका. राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रम नुकताच जाहीर केला आहे. यासाठी मतदान दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तर मतमोजणी दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर दरम्यान पार पडणार आहे. एकूण एक कोटी सात लाखांहून अधिक मतदार आपला हक्क बजावतील. या निवडणुकांमध्ये सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी नगर परिषद अध्यक्ष निवडले जातील. तर आगामी टप्प्यांमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानग महापालिका निवडणुका होणार आहेत. नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या पहिल्या टप्प्यानंतर उर्वरित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. यामध्ये बत्तीस जिल्हा परिषदा, तीनशे छत्तीस पंचायत समित्या आणि एकोणतीस महानगरपालिकांचा समावेश आहे. या निवडणुका पुढील दोन टप्प्यांत होण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करणे बंधनकारक आहे. मुंबई महानगरपालिका बीएमसीची निवडणुकीची तयारी. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभागाची आरक्षण सोडत प्रक्रिया पूर्ण झाली आहे. सध्या सर्वच पक्षांनी प्रचाराची आणि उमेदवारांची तयारी सुरू केली आहे. ही निवडणूक जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये होण्याची शक्यता आहे. तर आचारसंहिता लागू. निवडणूक जाहीर झालेल्या क्षेत्रांमध्ये आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे, ज्यामुळे संबंधित क्षेत्रांमध्ये धोरणात्मक निर्णय घेण्यास मर्यादा आल्या आहेत. राजकीय पक्ष आणि इच्छुक उमेदवार या निवडणुकीसाठी जोरदार मोर्चे बांधणी करत आहेत, ज्यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील राजकीय गणिते बदलण्याची चिन्हे दिसून येत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.